थंडीचे दिवस म्हटले की छान अशा बाजारात हिरव्यागार लसलसीत भाज्या येतात आणि मग मोहच होतो की काहीतरी आपण नवीन बनवून खाऊया. तर त्यासाठी आज म्हटलं काय बनावं बरं, तर मग घरामध्ये सगळ्या भाज्या अवेलेबल होत्या, म्हटलं चला आज पावभाजीच बनवूया. तर पावभाजी बनवण्यासाठी मी एक बीट घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, फ्लावरचे तुरे घेतले, 2 बटाटे घेतले, गाजर घेतला आणि भिजवलेला वाटाणा घेतला. तर त्यासाठी मी आता सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या कुकरमध्ये आपण शिजून घेऊयात. खूप मेजरमेंटनी भाज्या घेण्याची गरज नाही. आता एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची, आपण सर्व भाज्या ह्या कुकरमध्ये घालून घ्यायच्या आणि ह्या भाज्या कुकरमध्ये घातल्यावर भाज्या बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकायचं. थोडं कमी जास्त झालं तरी चालतं. जास्त जर पाणी झालं तर ते आपण बाजूला काढून मग भाज्या घोटून घ्यायच्या आहे, चांगल्या मॅश करून घ्यायच्या आहे. आणि चवीपुरता आपल्याला त्याच्यातच मीठ घालायचं आहे, जेणेकरून त्या भाज्या ज्या आहे मिठाच्या पाण्यामध्ये शिजल्या की त्याला छान चव येते. आता आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे. आपल्या भाज्या चांगल्या मऊसूत शिजल्या पाहिजे आणि मऊसूत भाज्या शिजल्या की मॅश करायला थोडा कमी वेळ लागतो. तर हे बघा, आपल्या भाज्या छान आता शिजलेल्या आहे आणि मी माझ्या हातात जो चमचा आहे त्या चमच्यानेच मी मॅश करू लागले, कारण माझं मॅशर जे आहे ते खराब झालेलं आहे. तर याप्रमाणे सर्व भाज्या आपल्याला एकजीव करून घ्यायच्या आहेत. फक्त बीट कडक असतं, बीटला मॅश करायला थोडा वेळ लागतो. तर जशा थंड होतील तशा आपण ह्या भाज्या मॅश केलेल्या आहे आणि एकसंध झाल्या की छान त्याला स्ट्रक्चर येतं. आणि बघू शकताय तुम्ही किती छान आपल्या भाज्या एकसंध झालेल्या आहेत, एकजीव झालेल्या आहेत. आता आपण एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. साधारण मी एक छोटी वाटी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली आणि आपण बारीक कट केलेला जो कांदा आहे तो आता आपण याच्यामध्ये घातलेला आहे. आणि कांदा चांगला आपल्याला छान खरपूस तळू द्यायचा आहे. चांगला सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा. हे बघा, आता कांदा छान परतलेला आहे. आता सिमला मिरची आणि अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे आणि छान परतू द्यायचं. पुन्हा एक वाफ काढायची. अद्रक लसूण, सिमला मिरची आणि कांदा छान परतून द्यायचा आणि पुन्हा एकदा आपल्याला वाफ काढायची आहे. वाफ काढली की आपली सिमला मिरची छानपैकी त्याच्यामध्ये शिजल्या जाते. आता थोडं झाकण ठेवून शिजलं की आपण आता त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत.
तर आता आपला कांदा आणि शिमला छान शिजलेले आहे. आता एक एक मसाले आपण त्याच्यात घालून घेणार आहोत. तर त्यासाठी मी 1 टेबलस्पून हळद घातलेली आहे, 2 टेबलस्पून घरचा गरम मसाला घातला आहे, 2 टेबलस्पून धने पावडर घेतलेले आहे, काश्मीरी मिरची पावडर 1 टेबलस्पून घातलेली आहे आणि घरचाच मसाला जो आहे पावभाजी मसाला तो मी वापरलेला आहे. 3 टेबलस्पून, 3 ते 4 टेबलस्पून हा मसाला मी त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि छान याच्यामध्ये परतून घ्यायचं. मस्त वास सुटलेला आहे. आता आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहे, मॅश करून ठेवलेल्या, त्या याच्यामध्ये घालून घेतल्या आहे. छान प्रकारे आता मिक्स करायचं ते भाज्या आणि ही कन्सिस्टन्सी बघून आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता कुकर जे आहे भाज्या शिजवलेलं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. बघू शकताय तुम्ही, आणि कलर पण छान आलेला आहे. मीठ आधीच आपण भाज्या शिजवताना घातलं होतं, त्याच्यामध्ये मीठ आपण पुरेसं घातलेलं आहे. आता काही मीठ घालण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आता आपल्याला फक्त बटर आणि कोथिंबीर वरून घालून घ्यायचे आहे. आता थोडं आपण त्याला पुन्हा एकजीव होईपर्यंत शिजू द्यायचं आणि वरून बटर आणि कोथिंबीर घातली की आपली पावभाजी खाण्यासाठी तयार आहे. तर अगदी सोप्यात सोपी रेसिपी आणि बनवायलाही सोपी आणि कंटाळवाणाही होत नाही. त्यामुळे या पद्धतीने जर बनवली आणि खूप मेजरमेंटने जर बनवत बसलं मैत्रिणींनो तर आपल्याला करायचा कंटाळा येतो. हे मोजा, ते मोजा, ते मोजा, हे असं काही मोजायच्या भानगडीतच आपण पडायचं नाही. आपल्या सरळ भाज्या घ्यायच्या, आपल्याला आवडतील तशा. एखादी भाजी कमी जास्त झाली तर चालते, काय फरक पडतो. आणि मॅश करून घेणं हे महत्त्वाचं आहे. मॅश करून आपला पावभाजी मसाला त्याच्यात आवश्यक आहे, एवढंच फक्त आपण लक्षात ठेवायचं आहे. हे एवढं घाला आणि ते एवढं घाला ह्या भानगडीत आपण पडायचं नाही. सोप्या पद्धतीने करायची आणि करणारेही खुश, खाणारेही खुश, बच्चे कंपनी खुश, कंटाळवाणाही होत नाही. आणि पुन्हा आपण दुसऱ्या रेसिपीला तयार राहतो. तर या पद्धतीने तुम्ही पावभाजी बनवा आणि मला कमेंटद्वारे सांगा. तर आता आपण याच्यानंतर पाव भाजून घेऊया.
आता मी 5-6 पाव घेतलेले आहे. छान त्याला बटर लावून घेतलं आणि तव्यावर भाजून घेतले. तर बघा मैत्रिणींनो, आपली 15 ते 20 मिनिटामध्ये अगदी सोप्या पद्धतीने पावभाजी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला कमेंटद्वारे सांगा आणि नक्की ट्राय करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.